कधी अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि तुम्ही उचलला आणि नंतर पश्चाताप झाला आहे का? आता तसं होणार नाही, कारण सरकारने अशी व्यवस्था केली आहे की आता कोणाचाही कॉल आला तरी तुम्हाला दिसणार त्या व्यक्तीचं खरं नाव. मग तो नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असो वा नसो. चला तर मग जाणून घेऊया Caller Name Display ही नवीन सुविधा काय आहे, ती कशी चालणार आहे आणि आपल्यासाठी तिचे फायदे कोणते आहेत. नमस्कार, मी बालाजी दुंपलवार, तुम्ही पाहताय VICHAR VARTUL. तर मित्रांनो, भारत सरकारने मोबाईल वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि पारदर्शकतेसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. आता प्रत्येक कॉलवर दिसेल त्या व्यक्तीचं खरं नाव, जे त्याने सिम कार्ड घेताना KYCमध्ये दिलं होतं. म्हणजे आता फसवणूक करणारे स्पॅम कॉलर्स आणि फ्रॉड लोक लपून राहू शकणार नाहीत. तसेच यामुळे थर्ड पार्टी ॲप्सची गरज भासणार नाही. आता पाहू ही व्यवस्था कशी चालेल. ही व्यवस्था TRAI म्हणजेच Telecom Regulatory Authority of इंडियाच्या माध्यमातून लागू होणार आहे. जसं आज आपण ट्रू कॉलर वापरतो, तसंच आता सरकारचं अधिकृत Caller ID सुरू होणार आहे. जेव्हा कॉल येईल तेव्हा सिस्टीम त्या नंबरची माहिती टेलिकॉल डेटाबेसमधील KYC तपासेल आणि मग तुमच्या मोबाईल स्क्रीनवर त्या व्यक्तीचं खरं नाव दाखवेल. म्हणजेच अननोन नंबर नाही तर खरं नाव दिसेल. पण ही सेवा सध्या 4G 5G वापर करणाऱ्या युजर्ससाठीच लागू केली जाईल. 2G आणि 3G नेटवर्कवर ही तांत्रिक मर्यादेमुळे ही सुविधा लागू करणे सध्या कठीण असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मग याचे फायदे काय असतील? तर एक, फ्रॉड आणि स्पॅम कॉल कमी होतील. कॉल करणाऱ्याची खरी ओळख लगेच समजेल. तिसरा उपयोग काय, तर युजर्सना कॉल उचलण्याआधीच कोणाचा कॉल आला आहे याची खात्री पटेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिजिटल भारताच्या दिशेनं आपण एक पाऊल पुढे. TRAI ने हा प्रस्ताव मंजूर करताना ग्राहकांच्या सोयी आणि स्वातंत्र्याचाही विचार केला आहे. TRAI ने स्पष्ट केले आहे की ही नवीन Caller Name Display Service प्रत्येक ग्राहकाच्या मोबाईलवर बाय डिफॉल्ट आपोआप सक्षम केली जाईल. म्हणजेच या सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला वेगळे काही करण्याची गरज भासणार नाही, ती आपोआप सुरू होईल. पण ज्या ग्राहकांना ही सेवा कोणत्याही कारणामुळे नको असेल त्यांच्यासाठी डिसेबल करण्याचा पर्याय उपलब्ध असेल. जर एखाद्या व्यक्तीला त्याचे नाव दुसऱ्यांना दिसू नये असे वाटत असेल तर ते मोबाईल ऑपरेटरच्या माध्यमातून ही सेवा बंद करण्याचा पर्याय निवडू शकतील.
यामुळे ग्राहकांच्या प्रायव्हसी राईट्सचेही संरक्षण केले जाईल. TRAI ने या प्रकल्पावर काम सुरू केले आहे आणि लवकरच टेलिकॉम कंपन्या Jio, Airtel, Vi आणि BSNL या योजनेत सहभागी होतील. सरकार ही सुविधा चालू करणार आहे. पण मग तुमच्या मनात हा प्रश्न येणं स्वाभाविक आहे की आपला डेटा सुरक्षित राहील का? तर सरकारने स्पष्ट केलं आहे, आपली माहिती किंवा डेटा पूर्णपणे सुरक्षित असेल. फक्त कॉलरचं नाव दिसेल, इतर वैयक्तिक माहिती जाहीर केली जाणार नाही. शेवटी काय, तर अनोळखी कॉलचं टेन्शन संप. सरकारच्या या सुविधेमुळे कॉल उचलण्याआधीच तुम्हाला माहिती असेल की कोण कॉल करत आहे. आता दूरसंचार विभाग आणि मोबाईल कंपन्या या सुविधेची तांत्रिक अंमलबजावणी कधी सुरू करतात याकडे देशातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारची ही सुविधा ट्रू कॉलरला मागे टाकेल का? कमेंट करून आम्हाला कळवा. या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.